नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये गणित व विज्ञान आणि इतर विषयांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. अनिल जिंदल वर्ल्ड स्कूल, जालना. मित्रांनो, ही जाहिरात अनिल जिंदल वर्ल्ड स्कूल, जालना जिल्ह्यातील आहे. CBSE संलग्न सर्वांगीण शिक्षणासाठी प्रसिद्ध संस्था. ही संस्था सर्वांगीण शिक्षणासाठी प्रसिद्ध अशी संस्था आहे. पदभरती गणित व विज्ञान शिक्षक या पदांसाठी उच्च माध्यमिक स्तरावर अध्यापनाचा अनुभव असलेल्या शिक्षकांची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गणित व विज्ञान शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. या पदांसाठी उच्च माध्यमिक स्तरावर अध्यापनाचा अनुभव असलेल्या शिक्षकांची आवश्यकता आहे. तर ज्युनियर कॉलेजवर ज्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकवण्याचा ज्या उमेदवारांना अनुभव आहे, अशा शिक्षकांची या ठिकाणी आवश्यकता आहे या शाळेकरिता. पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, विषयाचे सखोल ज्ञान व अध्यापन कौशल्य. विषयाचे सखोल नॉलेज, ज्ञान आवश्यक आहे व अध्यापन कौशल्य, त्याचबरोबर B.Ed अनिवार्य. CBSE मान्यतेनुसार पात्रता व अनुभव असलेल्यांना प्राधान्य. ज्या उमेदवारांकडे CBSE मान्यतेनुसार पात्रता व अनुभव, एक्सपिरियन्स असेल, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक +91 9881309799. आपला बायोडाटा प्रत्यक्ष शाळेत किंवा ईमेलद्वारे पाठवावा. उमेदवारांनी आपला बायोडेटा, रिझ्यूम प्रत्यक्ष स्वतः शाळेत किंवा ईमेलद्वारे पाठवायचा आहे आणि बायोडाटा पाठवण्यासाठी ईमेल ॲड्रेस या ठिकाणी दिला आहे. जाहिरात क्रमांक 2, टीचर रिक्रुटमेंट, शिक्षक भरती. Reputed legacy school invites applications from dynamic, dedicated and qualified professionals for the following teaching positions. खालील टीचिंग पोझिशन्सकरिता डायनॅमिक, डेडिकेटेड अँड क्वालिफाईड प्रोफेशनल्सकडनं या ठिकाणी दिलेल्या रेप्युटेड शाळेमध्ये अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचे नाव जॉग्रफी टीचर, वन पोस्ट, एक जागा भरण्यात येत आहे जॉग्रफी टीचरची. क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता MSc Geography and B.Ed. तर या ठिकाणी MSc geography आणि B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. भूगोल शिक्षक या विषयाकरिता एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव Social Studies Teachers, two post. Social Studies शिक्षकाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc किंवा BSc and B.Ed. तर MSc B.Ed चालेल किंवा BSc B.Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव Sports Teacher, one post. Sports टीचरची एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BPEd चालेल किंवा MPEd and B.Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव बायोलॉजी टीचर, जीवशास्त्र शिक्षक, वन पोस्ट, एक जागा भरण्यात येत आहे जीवशास्त्र या शिक्षकाची. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc biology and B.Ed, MSc जीवशास्त्र आणि सोबत B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे बायोलॉजी टीचर, जीवशास्त्र शिक्षकासाठी. त्यानंतर आहे पदाचे नाव केमिस्ट्री टीचर, रसायनशास्त्र शिक्षक या पदाची जागा भरण्यात येत आहे. वन पोस्ट, एक जागा रसायनशास्त्र या शिक्षकाची भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc chemistry and B.Ed, MSc रसायनशास्त्र आणि B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे केमिस्ट्री शिक्षक या पदासाठी. त्यानंतर आहे पदाचे नाव कॉम्प्युटर टीचर, वन पोस्ट, संगणक शिक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता संगणक शिक्षक या पदासाठी BSc चालेल किंवा MSc किंवा BE किंवा ME computer science oblique IT. Information, सूचना. मुद्दा क्रमांक 1, salary will be the best in the industry along with several other remunerations. तर या ठिकाणी आकर्षक वेतन आणि सेव्हरल अदर रेम्युनरेशन्स उमेदवारांना मिळणार आहे. ज्यांचे सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे त्यांना हे सर्व बेनिफिट या ठिकाणी मिळणार आहे आकर्षक सॅलरीसोबतच. मुद्दा क्रमांक 2, excellent command over English is compulsory. Excellent command इंग्रजी विषयावर असणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. जाहिरात क्रमांक 3, केशव metals private limited, steel solutions, we are hiring. तर मित्रांनो, या ठिकाणी केशव मेटल्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काही जागा हायर करण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, पदाचे नाव ऑफिस असिस्टंट. ऑफिस असिस्टंट या पदाची जागा भरण्यात येत आहे. पोस्ट 10, 10 जागा ऑफिस असिस्टंट या पदाच्या या दिलेल्या प्रायव्हेट लिमिटेडमध्ये भरण्यात येत आहे. केशव मेटल्स या ठिकाणी या जागा भरण्यात येत आहे. ऑफिस असिस्टंट या पदाच्या एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे सिरियल नंबर 2, पदाचे नाव क्वालिटी इन्स्पेक्टर, पोस्ट 2, दोन जागा भरण्यात येत आहे क्वालिटी इन्स्पेक्टर, क्वालिटी निरीक्षकाच्या. आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9209400532. Freshers can also apply. Fresher उमेदवारसुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. ॲड्रेस दिला आहे कॉर्पोरेट ऑफिस, M 118, MIDC area, Waluj, CSN 33, city office 18, Gajanan Nagar, new Usmanpura, CSN 05. Interested candidates scan the QR code and fill the application. तर अर्ज भरण्यासाठी उमेदवारांना हा QR कोड स्कॅन करायचा आहे आणि आपला अर्ज सादर करायचा आहे. जाहिरात क्रमांक 4, Excellent career opportunity, Pagaria Auto, a leading dealer for Maruti Suzuki. तर या ठिकाणी मारुती सुझुकीकरिता एक्सलंट करिअर अपॉर्च्युनिटी या ठिकाणी चालून आलेली आहे उमेदवारांकरिता. Bajaj Ashok Leyland, urgently require at Bajaj Ray. तर या ठिकाणी बजाज रेकरिता या ठिकाणी अर्जंटली, त्वरित भरती करण्यात येत आहे अर्जंटली. तर पदाचे नाव आहे सेल्स मॅनेजर कमर्शियल, 2 नंबर, दोन जागा भरण्यात येत आहे सेल्स मॅनेजर या पदाचे. त्यानंतरचे पद आहे sales executive, 5 number. Sales executive या पदाच्या पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद workshop assistant manager, 2 number, दोन जागा वर्कशॉप असिस्टंट या पदाच्या भरण्यात येत आहे. सॉरी, वर्कशॉप असिस्टंट मॅनेजर या पदाच्या दोन जागा. त्यानंतरचे पद आहे workshop supervisor, 2 number. Workshop supervisor या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: Interested candidates may mail their resume immediately on, हा ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. तर या ठिकाणी जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत, त्या इच्छुक उमेदवारांनी आपला रिझ्यूम त्वरित ईमेल करायचा आहे or attend walk in interview किंवा प्रत्यक्ष मुलाखतीला हजर राहायचे आहे. भ्रमणध्वनी क्रमांक आहे अधिक माहितीकरता संपर्क करण्यासाठी 9960099727 आणि ॲड्रेस दिला आहे पगारिया टावर, अदालत रोड, छत्रपती संभाजीनगर 431003. जाहिरात क्रमांक 5, पाहिजेत. सोलापुरातील सर्वात मोठ्या टाटा तनिष्क ज्वेलरी शोरूमच्या विस्तारित विभागासाठी पाहिजेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सोलापुरातील सर्वात मोठ्या टाटा तनिष्क ज्वेलरी शोरूम आहे. या तनिष्क ज्वेलरी शोरूमच्या विस्तारासाठी खालील जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव फ्लोअर मॅनेजर, एक जागा. फ्लोअर मॅनेजर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद कॅशियर. कॅशियर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद सेल्स एक्झिक्युटिव्ह पुरुष. सेल्स एक्झिक्युटिव्ह पुरुषामधून ही जागा भरण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे सेक्युरिटी गार्ड, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: अर्जासह प्रत्यक्ष भेटा दुपारी 3 ते सायंकाळी 7पर्यंत. तर अर्जासोबत उमेदवारांना अर्जसोबत घेऊन भेटायचे आहे आणि भेटण्याचा वेळ दिला आहे दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे गांधी TVS शेजारी, सात रस्ता, सोलापूर. मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9545430000 आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे.